नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्रीला सुरुवात झाली आहे. म्हणजे गुढीपाडवा ते रामनवमी हा जो काळ आहे तो चैत्र नवरात्रीचा काळ असतो. या नवरात्रीमध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीचे आपल्यावरती लक्ष आहे ते प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टीतून जाणवते. आपली कुलदेवता आपल्यावरती प्रसन्न आहे व ती आपल्या घरामध्ये जागृत अवस्थेमध्ये आहे हे आपण कसे ओळखावे हे वेगवेगळ्या लक्षणाद्वारे आपल्याला समजतं. ती लक्षणे कोणती ती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तेव्हा तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कुलदेवीचे नाव नक्की लिहा. सगळ्यात अगोदर आपण जाणून घेऊया की आपली कुलदेवी म्हणजे काय. तर आपल्या कुळाचे रक्षण करते, आपल्या घराचे प्रगतीमध्ये तिचा आशीर्वाद आहे. बाहेरची कोणतीही नकारात्मक शक्ती तिच्या परवानगीशिवाय आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. तर या देवीला आपण कुलदेवी म्हणतो आणि आपल्या पूर्वजापासून आपली कुलदेवीची सेवा आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये घडत आलेली असते. त्यामुळे आपल्या घरामध्ये कुलदेवीची सेवा ही नक्की झालीच पाहिजे. तर प्रत्येकाची कुलदेवी वेगवेगळी असते. जसे की तुमच्या आमच्यापैकी जणांची कुलदेवी तुळजापूरची तुळजाभवानी असेल, तर कोणाची रेणुका देवी असेल आणि कोणाची कोल्हापूरची महालक्ष्मी असेल, तर कोणाची कालिका मातासुद्धा असेल, म्हणजे गडावरती सप्तशृंगी गडावरची देवी असेल, सप्तशृंगी देवी असेल. तर घराण्यानुसार कुळाची कुलदेवी ही बदलत असते. ज्याप्रमाणे एखादी आई आपल्या मुलाचा सांभाळ करते, अगदी त्याचप्रमाणे त्या कुळाची कुलदेवी त्या कुळाचा घराण्याचा सांभाळ नेहमी करत असते. कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारची कठीण तपश्चर्या किंवा कठीण सेवा करावी लागत नाही, कारण कुलदेवी स्वतः स्वप्नामध्ये स्वयंसिद्ध स्वरूपात असते. आपल्या कुळातील तिची सेवा घडत आलेली असते. जर एखाद्या घरची कुलदेवी नाराज असेल तर त्या घरामध्ये वादविवाद सतत होत असतात. अशा घरामध्ये सतत भांडणे देखील असतात. त्या घरामध्ये अजिबात शांततेचे वातावरण राहत नाही. त्या घरामध्ये प्रत्येक गोष्टीला अडचणी येतात, वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या उद्भवत असतात. अगदी साध्या साध्या सेवेने सुद्धा आपण कुलदेवीला प्रसन्न करू शकतो. त्यामुळे जेव्हा कुलदेवीचा वार असतो तेव्हा तिची आवर्जून आपण सेवा करायला हवी. सेवा म्हणजे काय, तिची साधी पूजा करायला पाहिजे, तिला नैवेद्य दाखवला पाहिजे, तिच्या समोर दिवा लावायला अजिबात विसरू नका. तसेच आपल्या घरामध्ये आपण वडीलधारी माणसं असतात, म्हणजेच आपले आजोबा असतील, आपले पंजोबा असतील, त्यांचे वडील असतील, अशी वृद्ध माणसे जी असतात ती वडीलधारी माणसं ज्येष्ठ व्यक्ती आपल्या घरामध्ये असतात. त्याप्रमाणे आपल्या कुळाचा सांभाळ करायला आपली कुलदेवी सतत आपल्याबरोबर असते.
वर्षातून एकदा का होईना आपण आपल्या कुलदेवीला जायला पाहिजे. आपण कुलदेवीला गेले पाहिजे. कुलदेवीच्या ठिकाणी आपल्या घरातील व्यक्तीने कुलदेवीची पूजा केली पाहिजे. तिचा आदर सत्कार सन्मान केला पाहिजे. घरातील नवीन बाळ झाला असेल तर नवीन बाळासह देखील कुलदेवीचा आशीर्वाद घेण्यासाठी गेले पाहिजे. ज्यामुळे कुलदेवीचा आशीर्वाद ज्या घराण्यावर कायम राहतो असं, त्याचबरोबर कोणताही कठीण प्रसंग ज्यामुळे कुलदेवीचा आशीर्वाद घरावरती कायम राहत असतो. आपण कोणत्याही कठीण प्रसंगामध्ये साथ देत असते किंवा कठीण प्रसंग आपल्यावर येणार नाही. एखादा आकस्मिक समस्या आपल्यावर येणार असेल तर त्याबरोबर कुलदेवी आपलं रक्षण करत असते. त्यासाठी आपण आपल्या देवघरामध्ये कुलदेवीचा मंगल कलश भरून ठेवायचा असतो. बिना कलश देवारा कधीही असू नये. कुलदेवीचा कलश स्थापन करावा. कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारची कठीण तपश्चर्या किंवा कठीण व्रत करण्याची गरज नाही. जी मंगलकार्य आपण आपल्या घरामध्ये करतो किंवा आपल्या घरी एखादं नवीन शुभकार्य होतं, बाळ जन्माला येतं किंवा लग्नकार्य होते, तेव्हा त्या जोडप्याने देखील कुलदेवीचा आशीर्वाद घेण्यासाठी कुलदेवीच्या स्थानी मूळ ठिकाणावर अवश्य जावावे व तिचं दर्शन करावं. तसंच नवीन कामाची सुरुवात करतेवेळी त्यावेळेला मात्र आपण आपल्या कुलदेवीला ध्यानात ठेवलं पाहिजे, तिचं स्मरण केलं पाहिजे. आपल्याला त्या कामामध्ये यश यावं अशी मागणी केली पाहिजे. नवीन गोष्टीची सुरुवात करण्यापूर्वी आपण तिचा आशीर्वाद घेतलाच पाहिजे. आपल्याला त्या कामामध्ये यश यावं अशी मागणी केली पाहिजे. नवीन गोष्टीची सुरुवात करण्यापूर्वी आपण तिचा आशीर्वाद, कुलदेवीचा आशीर्वाद नक्की घेतलाच पाहिजे. एवढे केले देखील तरी पुरेसे आहे. काही खास संकेत असतात हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, ज्यावरून तुम्हाला कळेल की आपली कुलदेवी आपल्यावरती प्रसन्न आहे, ती तुमच्या घरामध्ये जागृत अवस्थेमध्ये आहे, ती तुमच्या घरामध्ये सदैव निवास करते. पहिलं लक्षण आहे त्या घरामध्ये, ज्या घरात कुलदेवीच्या त्या घराण्यावर कुटुंबावरती प्रसन्न असते, त्या घरामध्ये कोणत्याही कामांना कोणत्याही प्रकारची बाधा किंवा अडचण येत नाही. ते काम निर्विघ्नपणे पार पडतात. म्हणजेच त्या घरातील व्यक्तींना जी काही कामं हाती घेतली आहेत ती कामं पूर्ण होण्यापूस जातात, ती कामं थांबत नाही. त्यांना त्या कामामध्ये म्हणजे कितीही साधं काम असेल किंवा कोणती गोष्ट करायला घेतली की त्यामध्ये अडचण जर निर्माण होत असेल तर तुम्ही समजून जा की तुमची कुलदेवी तुमच्यावर नाराज आहे व तुमच्याकडून देवीचं काहीतरी करणं चुकत आहे, तिचं काहीतरी करायचं राहतं. त्यामुळे वर्षातून एकदा का होईना घरातील सहकुटुंब सहपरिवार लहान मुलांना बाळासह कुलदेवीच्या ठिकाणी जाऊन दर्शन घ्यायचं आहे. म्हणजेच आपल्याला कुलदेवीच्या मूळ ठिकाणी जायचं आहे, तिची ओटी भरावी, तिचा मान सन्मान करावा आणि नवरात्रीमध्ये 9 दिवसाचे उपवास करून तिच्यासाठी एवढं करायचं आहे.
एवढं जरी केलं तरीसुद्धा खूप भरपूर आहे. म्हणजे वर्षभरामध्ये जे जे काही केलं, काही कुलदेवीसाठी करता येतं ते आपण करायचं आहे. मग उपवास असेल तर उपवास, नाहीतर तुमच्या कुलदेवीचं काही कार्य असेल तर सुवासिनी जेवण घालणं, अशा प्रकारे हे कार्य करावं. आणि किंवा पौर्णिमेच्या दिवशी तिला नारळ फोडावा. घरातील कर्तव्य व्यक्तीने दर्शनाला जावे, कर्त्या व्यक्तीने दर्शनाला जावे. जरी मूळ ठिकाणी जाणे जमले नाही तरी आपल्या घरापाशी जवळपास कुठे मंदिर असेल तर तिथे जावे. आपण कुलदेवीच्या सेवा करत असतो. कुलदेवीचा शुक्रवार हा वार असतो. जमले तर त्या दिवशी उपवास नक्की करावा. घरातील एखाद्या व्यक्तीने जर शुक्रवारचा आणि मंगळवारचा उपवास केला तर कुलदेवीचा आशीर्वाद आपल्याला भेटतो. आपल्याकडून कुलदेवीची सेवा घडली पाहिजे. अशा व्यक्तीने प्रत्येक कामामध्ये यश मिळेल, कोणत्याही कामामध्ये बाधा येणार नाही. त्यामुळे कुलदेवी ही आपल्यावरती प्रसन्न राहते. दुसरे लक्षण असं आहे की ज्या घरामध्ये सदस्याचा एकमेकांचा आदर करतात, मिळून मिसळून राहतात, प्रत्येक गोष्टीमध्ये एकमेकांचा विचार घेतात, त्यामुळे घरामध्ये ग्रहकलह होत नाही, म्हणजे भांडण होत नाही. त्या घरामध्ये स्त्रिया पुरुषांचा सन्मान करतात व पुरुष देखील स्त्रियांचा सन्मान करतात, त्यांच्याशी प्रेमाने वागतात, त्यांना अजिबात कमी लेखत नाही. त्या घरामधील मुलं देखील आज्ञाधारक राहतात. त्या घरामध्ये जे काही कर्ते आणि पुरुष असतात किंवा कर्ती व्यक्ती असते त्यांचा प्रत्येक निर्णय योग्य असतो. सगळ्यांचा विचार करूनच मग ते निर्णय घेतात. त्यामुळे त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचा बाधा येत नाही. हेच लक्ष आहे की त्या घरामध्ये कुलदेवता प्रसन्न असल्यामुळे ही सर्व कामे अगदी सुरळीतपणे आणि सहजपणे घडून येतात. तिसरे लक्षण असे आहे की ज्यावरून आपल्याला समजून घ्यायचं आहे की कुलदेवी आपल्यावरती प्रसन्न आहे का. जर घर आनंदी अगदी प्रसन्न वाटत असेल तर सगळं घर अगदी सुगंधित केल्याप्रमाणे घरातील वातावरण अगदी पवित्र आणि सकारात्मकतेने भरलेलं असेल की घरामध्ये जसे काही अत्तर वगैरे मारलेलं आहे, अशा पद्धतीने जर आपल्याला वाटत असेल तर घरात आलेल्यावर जर अशा पद्धतीने आपल्याला वाटत असेल तर घरात आल्यावर अगदी प्रसन्न आहे असं वाटत असेल तर समजून जायचं की कुलदेवीचा आशीर्वाद तुमच्यावरती आहे, त्या कुटुंबावरती, त्यांच्या कुटुंबावरती कुलदेवीचा आशीर्वाद आहे. कारण बऱ्याच वेळा काय होतं की काही जणांना आपल्याला घरी यावेसे वाटत नाही, आपण घरी जाऊच नाही, कारण घरी गेल्यावर काय होणार आहे काय होणार नाही याची कदाचित माहिती असते. घरातील वातावरण अजिबात चांगले नसते, घरात सतत खटके उडतात आणि घरामध्ये सतत वादविवादाचे वातावरण निर्माण होतं. अगदी त्यामुळे त्या घरामध्ये कोणी यायला बघत नाही आणि तिथं आपल्याला शांती लाभत नाही. आपल्याला शांती लाभली पाहिजे तर कुलदेवीची आपल्याकडून काहीतरी चुकत आहे म्हणून समजून जायचं की घरी गेल्यावर जो आनंद मिळतो तो कशातच नसतो असं त्यांना वाटतं. म्हणजे थोडक्यात काय तर आता घरामध्ये अगदी प्रसन्न वाटतं. घरामध्ये राहणारे व्यक्ती मिळून मिसळून राहत असेल तर इतर कुटुंबियांना देखील समजून घेतात, कोणत्याही प्रकारचा वाद घालत नाही. अशा वेळी व्यक्तीला पटकन घरी जावंसं वाटतं किंवा घरी कधी जातोय असं होतं, साहजिकच आहे. अशा घरावर सुद्धा कुलदेवी प्रसन्न होते. कुलदेवीचा आशीर्वाद त्या घराच्या व्यक्तींवरती नेहमी असतो. यानंतर चौथा लक्षण असं आहे की घरामध्ये येणाऱ्या संतती प्राप्तीच्या अडचणी त्यावरून आपण समजू शकतो की कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे. संतती प्राप्तीसाठी कोणत्याही प्रकारच्या अडचणी ज्या घरामध्ये येत नाहीत किंवा मुलगा व मुलगी व्हावी म्हणजे तर काय थोडक्यात बाळाचे आगमन आपल्या घरामध्ये व्हावे यासाठी कोणत्याही प्रकारचे नवस सायास करावे लागत नाही, कोणत्याही प्रकारचे गाऱ्हाणे देवाला लावावे मागावे लागत नाही, तर अशा घरामध्ये सुद्धा कुलदेवीचा वास असतो. कुलदेवी त्या घरावरती प्रसन्न आहे असं आपल्याला समजून घ्यायचं आहे. कारण कधी कधी काय होतं की काही जणांच्या घरी मुलं होत नाही, आपल्याला अपत्यप्राप्तीमध्ये अशा कुटुंबामध्ये अडचणी येत राहतात व जोडप्यांसह लग्नाला बरीच वर्षे झाली तरी अपत्यप्राप्ती होत नाही. साहजिकच कुलदेवीची सेवा त्यांच्या घरामध्ये होत नाही. अशी वंशवृद्धी होत असते, परंतु ज्या घरामध्ये कुलदेवीची सेवा होत नाही त्या घरामध्ये वंशवृद्धीसाठी अडचणी येतात. त्यानंतर पाचवे लक्षण असे आहे की बाहेरची कोणतीही वाईट शक्ती तुमच्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. ज्या घरामध्ये कुलदेवीचा वास असतो त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची प्रबळ वाईट शक्ती किंवा नकारात्मक शक्ती तुमच्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. कारण कुलदेवी आणि कुलदैवत या देवतेंचा वास आपल्या घरावरच्या मुख्य प्रवेशद्वारावर असतो. त्यामुळे कितीही प्रबळ वाईट सक्रिय शक्ती असली तरी कोणी किती आपल्यावरती करणी बाधा आणि करू शकत नाही. वाईट नजर टाकण्याचा प्रयत्न केला ते सुद्धा देवीच्या कुलदेवीच्या आशीर्वादामुळे, कुलदेवीच्या शक्तीमुळे ती करणी बाधा किंवा वाईट शक्ती आपल्या घरात अजिबात प्रवेश करू शकत नाही. यानंतर सगळ्यात शेवटचं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे आपली कुलदेवी आपल्यावरती नाराज असेल, कुलदेवीची आपल्याकडून काही सेवा होत नसेल, काही चुकत असेल किंवा कुलदेवीला आपल्याकडून काही कार्य करून घ्यायचं असेल तर कुलदेवी आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीच्या स्वप्नात जाऊन तिची ती इच्छा आहे ते सांगते व आपल्याला काही चुकत असेल तर ती आपल्यावर नाराज असेल तर ते अवश्य संकेत देते.
किंवा स्वप्नात येऊन सांगते. तसं सुद्धा आपल्या घरातील वडीलधाऱ्या माणसांना, आपले आजी आजोबांना किंवा आपल्या आई वडिलांपैकी एखाद्याला नक्कीच सांगताना ऐकलं असेल की देवी माझ्या स्वप्नात आली होती, देवीने हे करायला सांगितले, देवीने दर्शनाला ये असे सांगितले. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या संकेताद्वारे आपल्याला समजतं की कुलदेवी आपल्यावरती प्रसन्न आहे. ती आपल्या घरातील व्यक्तींच्या स्वप्नात जाऊन ते संकेत देत असते. किंवा जर देवी आपल्यावर प्रसन्न नाही किंवा आपल्याकडून जर काही जर देवीचं जर चुकत असेल तर त्यांचे संकेतसुद्धा देवी आपल्याला नक्कीच देत असते. कुलदेवी ही रक्षात्मक शक्ती आहे. त्या कुळाचे रक्षण करणारी प्रत्येक कुळाची कुलदेवी वेगवेगळी असते. कुलस्वामिनीचे संकेत मिळावे असे आपल्याला वाटत असेल तर आपल्याला कोणत्याही कार्यामध्ये बाधा येऊ नये, सगळ्या गोष्टी आपल्याला मिळाव्या अशी आपली इच्छा असेल तर त्यासाठी फक्त एकच काम रोज करायचे आहे, ते म्हणजे कुलदेवीची आणि कुलदेवताचं कोणतंही कार्य अजिबात चुकवायचं नाही. किंवा ज्या गोष्टी आपण सुरू करून नवीन काही कार्याचा आरंभ आपल्याला घरी होणार असेल तर त्याचबरोबर आपल्या घरी काही शुभकार्य असतील तर त्या कोणत्याही महत्त्वाचं काम करताना कुलदेवीचा आशीर्वाद नक्की घ्यावा. आपल्याला घरी काही शुभकार्य असेल तर त्या कोणत्याही महत्त्वाचं काम करताना कुलदेवीचा आशीर्वाद नक्की घ्यावा. तिला विसरू नका, तिचे स्मरण करायला विसरू नका, तिच्यासमोर एक नारळ फोडायला विसरू नका आणि आशीर्वाद अवश्य घ्यावा. मग ती तुमच्यावर कधीच नाराज होणार नाही. तुम्हाला तुमच्या प्रत्येक कामामध्ये तुमची साथ देईल, तुमचे घरामध्ये स्थायी स्वरूपामध्ये सतत वास्तव्य करेल, अगदी जागृत अवस्थेत ती तुमच्या घरामध्ये राहील आणि या पर्यायाने तुमच्या घरावरती कोणत्याही प्रकारचे संकट कधीच ओढावणार नाही. जर चुकून एखादं संकट आपल्यावरती आलं असेल, येणार असेल किंवा एखाद्या व्यक्तीवर येणार असेल तर त्या संकटातून कुलदेवी आपल्याला नक्कीच काढेल. त्या संकटातून बाहेर कसं पडायचं याचा मार्ग देवी नक्की दाखवेल. तर मित्रांनो, हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच या व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपण सर्वांचे मनपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ.